काय उडून तर तिकडे जरा.
हर हर महादेव, हर हर महादेव.
फटाक्यांचा राग आहे का? भाऊ बहिणीला दोघांना लागतोय, तुम्हाला लागतोय, मला.
खरं तर अनेक दिवसापासून जे मराठा समाजाला अपेक्षित होतं तो दिवस आजचा आहे. गेल्या वेळी अनेक मुख्यमंत्र्यांनी हा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न अयशस्वी ठरला. परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी आज अगदी चांगल्या पद्धतीने हा निर्णय घेतलेला आहे आणि खरोखर मराठा समाजाला अखंड महाराष्ट्रामध्ये दिलासा आज या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणून सांगली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी त्यांच्या निर्णयाचा या ठिकाणी स्वागत केलेला आहे व आनंद उत्सव साजरा केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी.